न्यूज व्हॅलीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Welcome to News Valley.
Shri Bhargavram आणि देवाचं गोठणं हे अतूट नातं. श्री भार्गवरामाचं नाव घेतल्याशिवाय ग्रामस्थांचा दिवस जात नाही. अशा भार्गवरामाचा उत्सव आणि भंडारा सालाबादप्रमाणे यंदाही आयोजित करण्यात आला आहे. यासाठी श्री भार्गवराम उत्सव आणि क्रीडा प्रतिष्ठानने पुढाकार घेतला आहे. यंदाही श्री रामनवमी उत्सवानिमित्त महाप्रसाद भंडारा आयोजित करण्यात आला आहे. 6 एप्रिल 2025 रोजी हा महाप्रसाद भंडारा होणार आहे. श्री रामनवमी आणि महाप्रसाद भंडाऱ्याचं हे 18वं वर्ष आहे. हळदी कुंकू समारंभाचंही आयोजन करण्यात आलं आहे. त्याचबरोबर सर्वांनी सहकुटुंब आणि मित्रपरिवारासह उपस्थित राहावं अशी विनंती श्री भार्गवराम उत्सव आणि क्रीडा प्रतिष्ठान आणि त्यांचे अध्यक्ष संतोष घाडी आणि सचिव लव गुरव यांनी केले आहे. श्री भार्गवराम उत्सव आणि क्रीडा प्रतिष्ठान विविध सामाजिक कार्यक्रम राबवत असतं, त्यामुळे सर्व स्तरातून प्रतिष्ठानचं कौतुक केलं जातं. त्याचबरोबर ज्यांना या भंडाऱ्यासाठी सढळ हस्ते मदत करायची आहे किंवा देणगी द्यायची आहे, त्यांनी राजेश गुरव 9867906824 आणि नरेंद्र बाणे 9819422011 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा अथवा गुगल पे करावा अशीही विनंती करण्यात आली आहे. तर येताय ना देवाच्या गोठण्यात? चला तर मग.
महत्त्वाच्या घडामोडींसाठी newswally या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.